सभागृहातले वरिष्ठ मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी भूमिका सत्ता आणि विपक्ष दोन्ही आमदारांच्या बाजूने मांडली. आपल्या मताशी सहमत आहोत की सगळ्या आमदारांना बोलू दिलं पाहिजे, याच्यात कोणाचं दुमत राहण्याचं काही कारण नाही. राहिलं आपण ठरावावर जेव्हा चर्चा करतो, ठरावावर आपण या संख्येवर नाही, विपक्ष आणि सत्ता पक्ष त्याला एक वेळा आपण पत्रक देतो, त्याच्यात मंत्र्यांचं उत्तरही त्याच्यात सहभागी असतं आणि त्या पद्धतीची चर्चा होते आणि ही आपली प्रथा परंपरा आहे, काही नियम नाही आहेत, ही प्रथा परंपरा आहे. जसं आपण म्हटलं की त्यांनाही संधी भेटली पाहिजे, बिलकुल भेटली पाहिजे, पण निधी वाटपामध्ये सुद्धा विरोधी पक्षाच्या आमदारांनाही संधी भेटली पाहिजे ना, त्याच्याबद्दल बोला ना, त्याच्याबद्दल बोला. म्हणजे त्यांच्या एरियात माणसं राहत नाही, त्यांच्या बाजूला लोक राहत नाही, ते पण बोला ना. दादा तुम्ही सांगा, विरोधी पक्षाला एकही पैसे द्यायचे नाहीत, विरोधी पक्षाच्या लोकांना एकही पैसे द्यायचे नाहीत, हे कुठला नाही आहे, त्याच्यावर बोला. हा बोला बोला बोला.